नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय सत्यवाणी न्यूज. महाराष्ट्राच्या राजकारणात अशी मोठी उलथापलथ होण्याची शक्यता आहे ज्याची कल्पनाही भाजपाने केली नसेल. अमित शहांनी एकनाथ शिंदेंना दिलेला एक संदेश आणि त्यानंतर थेट संजय राऊतांची झालेली भेट, या घडामोडींनी सगळं चित्रच बदलून टाकलं आहे. योगायोगाने का होईना, पण दोन्ही शिवसेना आता मात्र एकत्र आल्याचं दिसतंय. याचा परिणाम फक्त मुंबईच्या महापौर पदापुरता मर्यादित राहणार नाही, तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि देशाचा पंतप्रधानही बदलू शकतो अशी चर्चा सुरू झाली आहे. राज्यात दोन्ही शिवसेनेचे मिळून सत्याहत्तर आमदार, दोन्ही राष्ट्रवादीचे एक्कावन्न आमदार, काँग्रेसचे सोळा आणि अपक्ष चार असे एकूण एकशे अठ्ठेचाळीस आमदार पूर्ण बहुमतासाठी पुरेसे ठरू शकतात. मात्र यासाठी आधी केंद्रातून शिंदे बाहेर पडणं आवश्यक आहे. एकदा ते घडलं की नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू आणि चिराग पासवान यांचाही मार्ग मोकळा होईल अशी अटकळ बांधली जात आहे. ही घडामोड फक्त मुंबई आणि महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता थेट दिल्लीपर्यंत पोहोचू शकते. आणि जर ईडी, न्यायव्यवस्था आणि निवडणूक आयोग या तीन गोष्टी सामान्य जनतेच्या खऱ्या अर्थाने ताब्यात आल्या, तर या देशात भाजपचं अस्तित्वच शोधावं लागेल असा थेट आणि तीव्र संदेश या सगळ्या चर्चेतून दिला जात आहे. महानगरपालिकांचे सर्व निकाल जाहीर झाल्यानंतर आता सगळ्यांचंच लक्ष मुंबई महापालिकेच्या महापौर पदाकडे लागलेलं आहे. महापौर कोणाचा होणार, कुठल्या पक्षाचा झेंडा मुंबईवर फडकणार यावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. दिवसेंदिवस नव्हे तर क्षणाक्षणाला राजकीय गणितं बदलताना दिसतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी एक अत्यंत सूचक आणि अर्थपूर्ण विधान केलं. ते म्हणाले, देवाच्या मनात असेल तर आपलाच महापौर होऊ शकतो. या एका वाक्यानंतरच महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड हालचालींना वेग आला. एकीकडे एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या निवडून आलेल्या एकोणतीस नगरसेवकांना ताज लँड्स या हॉटेलमध्ये सुरक्षित ठेवलं आहे, तर दुसरीकडे शिंदे गटाचे आणि ठाकरे गटाचे आमदार खासदार धाराशिवमध्ये एकत्र भेटताना दिसत आहेत. भविष्यातील एकत्र येण्याच्या दृष्टीने ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडींमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे एकनाथ शिंदेंचं भाजपवरचं सातत्याने चाललेलं दबावाचं राजकारण. याआधी मुख्यमंत्रीपदासाठी दबाव आणि आता थेट महापौर पदासाठी, तीही अडीच वर्षांच्या अटीवर. याआधी देवेंद्र फडणवीस हा दबाव कसा तरी हाताळत होते, पण आता परिस्थिती वेगळी आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अमित शहा स्वतः एकनाथ शिंदे यांच्या या हट्टाला आणि दबावतंत्राला कंटाळलेले आहेत. त्यांनी महाराष्ट्रातील भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांना स्पष्ट शब्दात संदेश पाठवला आहे. तो संदेश नेमका काय आहे आणि त्याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहेत ते पुढील विश्लेषणात स्पष्ट होणारच आहे. म्हणूनच आपण आज जे महत्त्वाचे मुद्दे घेऊन बसलो आहोत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण इथला प्रत्येक मुद्दा अतिशय निर्णायक आहे.
चला तर मग टप्प्याटप्प्यानं सगळ्या घडामोडी समजून घेऊया. सगळ्यात आधी आणि सगळ्यात महत्त्वाचं ठरतं ते उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. देवाच्या मनात असेल तर आपलाच महापौर होऊ शकतो. हे विधान उद्धव ठाकरे यांनी सहज किंवा भावनेच्या भरात केलेलं नाही. राजकारणात अशी वाक्य मुद्दाम टाकली जातात. अशा विधानांमुळे समोरच्या गटात अस्वस्थता निर्माण होते, संशयाचं वातावरण तयार होतं आणि चलबिचल सुरू होते. अपेक्षेप्रमाणे ती चलबिचल लगेच सुरू झालेली आपण पाहतोय. त्याचाच परिणाम म्हणून एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सगळ्या नगरसेवकांना पंचतारांकित, अगदी सप्ततारांकित हॉटेलमध्ये हलवलेलं आहे. उद्देश एकच, कोणीही त्यांना फोडू नये, कोणीही त्यांना संपर्क साधू नये आणि कोणीही पक्ष सोडून जाऊ नये. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचं ते विधान किती सूचक आणि नेमकं होतं हे स्पष्ट होत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिंदे गटाचे एकूण एकोणतीस नगरसेवक हॉटेलमध्ये का ठेवले आहेत याचं कारणही आता उघड होत चाललं आहे. कारण काही नगरसेवक ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याचं उघडपणे सांगितलं जात आहे. संजय राऊत यांनी थेट दावा केला की दहा ते बारा नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत आणि योग्य वेळ आली की संपूर्ण चित्र जनतेसमोर स्पष्ट होईल. या वक्तव्यामुळेच धास्तावलेल्या एकनाथ शिंदे यांनी आपल्या सगळ्या नगरसेवकांना अक्षरशः हॉटेलमध्ये डांबून ठेवलं आहे, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. दरम्यान राजकीय गणितं अनेक प्रकारे जुळत असतात. निवडणुकीच्या काळात एक चर्चा सातत्याने होत होती, जर दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर काय होईल? आजही असा विचार करणारा एक मतदार वर्ग आहे. काही नेते कार्यकर्ते आहेत ज्यांना वाटतं की दोन्ही शिवसेना एकत्र याव्यात आणि एकच शिवसेना उभी राहावी. या दृष्टीने सध्या जरी बारीक मर्यादित स्वरूपात का असेना, पण काही हालचाली सुरू झालेल्या आहेत. याचाच याच हालचाली महाराष्ट्राच्या राजकारणात पुढचा मोठा स्फोट वरवू शकतात. आणि जर या सगळ्या प्रक्रियेतलं पहिलं पाऊल बघायचं झालं तर धाराशिवमध्ये झालेल्या घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. धाराशिवमध्ये उद्धव ठाकरे गटाचे एक खासदार आणि एक आमदार यांच्याशी गुप्त भेटी झालेल्या आहेत. या भेटी उघडपणे नाहीत तर पूर्णपणे पडद्यामागे झालेल्या आहेत. या गुप्त बैठकींमध्ये नेमकी चर्चा काय झाली याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा म्हणजे जर सध्याच्या महापौर पदासाठी दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर मुंबई महापालिकेत सत्ता आपल्याच हातात येऊ शकते. शिवसेनेचा महापौर बसवता येऊ शकतो. जरी थोडंफार संख्याबळ कमी पडलं तरी काँग्रेसची मदत घेऊन हे गणित पूर्ण करता येईल अशी चर्चा झाल्याचं समजतं. दुसरा आणि त्याहून मोठा मुद्दा म्हणजे पुढील जिल्हा परिषदांच्या निवडणुका. जर या निवडणुकांमध्ये भाजपला बाजूला ठेवायचं असेल, भाजपला थेट धडा शिकवायचा असेल तर दोन शिवसेना एकत्र येणं ही एक प्रभावी रणनीती ठरू शकते. कारण अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतायचं चित्र असतानाच जर त्या दोन शिवसेना देखील एकत्र आल्या तर भाजपची राजकीय गणितं कोलमडू शकतात. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याची ही एक ठोस रणनीती ही राज्यात उभी राहू शकते. म्हणूनच धाराशिवमध्ये झालेल्या या गुप्त भेटीकडे केवळ एक साधी भेट म्हणून न पाहता भविष्यातील मोठ्या राजकीय हालचालींचा संकेत म्हणून पाहावं लागेल.
दुसरीकडे संजय राऊत हेही ताज लँड्स अँड हॉटेलमध्ये जाऊन आल्याचं बोललं जात आहे. त्यांनी शिवसेनेच्या काही लोकांची भेट घेतली असल्याची चर्चा आहे. इतकंच नाही तर त्यांनी एकनाथ शिंदेंचीही भेट घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. याच पार्श्वभूमीवर संजय राऊत सातत्याने एकच दावा करताना दिसतात, शिवसेनेचाच महापौर होऊ शकतो. दरम्यान जे अमित शहा आजपर्यंत एकनाथ शिंदेंना सातत्याने पाठीशी घालत होते, त्यांच्याकडून काल सकाळी भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांना एक महत्त्वाचा संदेश पाठवण्यात आला आहे. त्या संदेशाचा रोख स्पष्ट आहे. जर एकनाथ शिंदे सातत्याने दबाव तंत्राचा वापर करत असतील, जसं त्यांनी याआधी केलं आहे, तर आता त्या दबावाकडे वेगळ्या पद्धतीने पाहण्याची वेळ आली आहे. याच टप्प्यावर महाराष्ट्राच्या राजकारणात पुढचा मोठा वळणबिंदू तयार होताना दिसतोय. तर एकनाथ शिंदेंपर्यंत हा संदेश अगदी स्पष्ट शब्दात पोहोचवण्यात आला आहे. तुमची गरज आम्हालाही नाही आणि आमची गरज तुम्हालाही नाही. तुम्ही मोकळे, आम्हीही मोकळे. पुढचं जे राजकारण करायचं असेल ते दोघेही स्वतंत्रपणे करू शकतो, अशा स्वरूपाचा थेट आणि मेसेज शिंदे गटापर्यंत पोहोचलेला आहे. याचाच परिणाम काल संध्याकाळपासून एकनाथ शिंदे यांच्या बदललेल्या भाषेत स्पष्टपणे दिसतो आहे. आत्तापर्यंत फारसं न बोलणारे एकनाथ शिंदे काल अचानक माध्यमांसमोर आले आणि त्यांनी असं सांगितलं की महायुतीचाच महापौर होईल याबाबत कोणतीही शंका नाही. तसंच नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवण्याबाबत त्यांनी खुलासा करत म्हटलं की हे कोणतंही राजकीय दडपण किंवा भीतीपोटी केलेलं नाही, तर नव्याने निवडून आलेल्या नगरसेवकांसाठी धोरणात्मक शिबिर आहे. महापालिकेचं कामकाज कसं असावं, जबाबदाऱ्या कशा पार पाडाव्यात हे समजावून सांगण्यासाठीच हे शिबिर घेतलं जात आहे. अशी नरम आणि सावध भूमिका आता शिंदेंकडून घेतली जात आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, राजकारण दररोज बदलतं, नवे नव्हे तर ते क्षणाक्षणाला बदलतं. त्यामुळे येत्या काळात कोणत्या घडामोडी वेगाने घडणार आहेत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असणार आहे. या सगळ्या घडामोडींचा प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि जर या व्हिडिओमधले मुद्दे तुम्हाला महत्त्वाचे वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला कोणती राजकीय समीकरणं जुळताना दिसतायत तेही तुमचं मत आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या सत्यवाणी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.